मग काय करेल? हा?
नाही ती लावत ती कोण दुसरं
काय करेल? नाही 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 महाराज, बोलून घ्या त्याला. घ्या बोलवून, तो पण माझ्या बरोबर होता. घ्या बोलवून घ्या. मी पण विनंती करतो महाराज, बोलवून घ्या त्याला. घ्या बोलवून. मला बी त्रास झालाय.
घेतोय की मग किती बी
हा मग बोलवा बोलवा. मीच एकट्याने तीन वर्ष झालं मार खातोय. हा त्यांना कशाला सोडायचंय? हा ही सगळी मला पुढं लावते, ती मलाच पुढं करते, ती मलाच. हा आणि मागे राहतात वय, मला मार खायला पुढं पाठवतात. मी मार खाऊन खाऊन मी मरायला लागलो या. ह्यांना काय?
आलं की
होय हा आलं की.
आलं का? किती जण आहे आता तुम्ही?
ए, या. हा?
किती जण आहे आता?
आता तिघ जण आहे.
मला
संपल्या तिच्या जवळच्या शक्त्या संपल्या.
आणि मला दिसत नाही की
बघा की नीट आला की तो.
मला कसं काय कळत आहे मग आलंय का नाही?
तुम्हाला आत्ता लगेच महाराजांनी सांगितलं. हा, हा.
सांग सांगतात आहे काय?
मग ए?
मला तर ऐकू ना महाराज बोललेलं.
नाही नाही, आता मी इथं आहे की, मला येते काय करा. हा आत्ता सांगितलं महाराजांनी. हो महाराज, तिघांना पण शासन करा. मी तीन वर्ष झालं मार खातोय तुमचाच, दुसरा कुणाचा नाही खाल्ला. देवऋषी तर छाट छाट माझ्या पुढं.
तिच्यापाशी काय तिच्यापाशी काय नाही की आता.
हा बरोबर का नाही? आता काय नाही राहिलं, आता ती कटोरा घेऊन फिरणार. हाय, आता बघू कशी करते. आता मी तर जाणार. हा आता कुणाच्या जीवावर उड्या मारेल? माझ्या जीवावर उड्या मारत होती, शेवटी मला महाराजांचं शरण भेटलंच ना. हा? आमच्यासारख्या आत्म्यांनी कुठं जायचं महाराजांशिवाय? कुठं जायचं? हाय का कुणाकडे उत्तर? हाय नाही, नाही उत्तर, नाही उत्तर. हा महाराजच आहेत माझ्यासारख्या आत्म्याला.
ती पाया पडवायचं तू सर माग हाय असा आता. त्यांची आधी तुझी घरची येऊन दे सगळं परिवार तुला शेवट ना घेतो ती गाला बी. इकडे सर ह्या साईडला
अरे नाही पडत मी, मी सगळ्यांना पाडत आले आतापर्यंत, आणि मी कसा काय पडेल?
नाही का पाय
ते सांगतील, सांगा ऐकायचं. तुम्ही थांबा बाकी एक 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 जायचं, जा तुम्ही.
ए!
बघा, हे मुक्तीचा याला कार्यक्रम म्हणते ते.
कोण मी?
समोर तुमच्या कार्य आहे. तुम्ही असं कुठं जरी गेलं महाराष्ट्रात जरी फिरला, आता हे जवळजवळ दोन अडीच वर्ष दुसरीकडे बी असं कार्यात जात होतंय, पण याला मुक्ती आठ महिन्यानं आपल्याकडे मिळालेली आहे.
ए! नाही नाही नाही, कुठंच नाही, कुठंच नाही. हो हो हो, सगळीकडे मी आता मला नऊ महिने झाले इथं येतोय.
किती आपल्याकडे बी किती महिने झाले ते तुर? आणि दुसरीकडे जात होता महाराजांकडे ते किती वर्ष झालत?
महाराजांची भक्ती मी तीन वर्षापासून बघतोय मी, पण मी जास्त भक्ती दोन वर्षापासून करायला लागलोय.
कशाने मिळाला रे तुम्ही?
धडकून ऍक्सिडेंट झालाय माझा.
तुमचं नाव काय होतं?
माझं नाव बाळू, आडनाव जाधव.
हा, आणि नाव तुझं? लगा माझा भाव होता काय? या बरोबर बघ काय माझं नाव.
ए गपके, कशाला बोलवते रंडके, बोलवू नको. उचकी किती तू काय काय हा? तुला बघायला नाही काय माझं चांगलं व्हायला लागलंय.
किती जण आहे तुम्ही आता?
तिघ जण हाय, तिघ आहे तिघ. तिसऱ्याला आणलाय महाराजांनी, सोडला नाही त्याला.
नाही का सोडला?
नाही नाही, ती काय आता उचकी दिली ना मला, मग ती रणकी बोलवत होती त्याला तिसऱ्याला, पण महाराजांनी नाही सोडलं त्याला.
हम्म.
हिथंच आहे, हाय का नाही? चक्कर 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 हाय का नाही? हाय का नाही? मग हाय ना इथं मग.
तिघं बी आलाय तिथं.
हो, ती काय तिनं आता बोलावलं होतं की शेवटची आज्ञा तिची पाळे पाळे नाही, महाराजांची आज्ञा
बरं, यात पुरुष किती?
ए
पाळणार आहे आता.
फोन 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 नंतर
मोबाईल
हो,
पुरुष किती आहे त्यात?
दोन, एक लेडीज.
आधी मला काय माहिती, मी सांगितलं असतं का आधी?
नाही नाही सांगितलं, आत्ता कळालं महाराजांनी आत्ता सांगितलं, एक दोन सेकंद झाले.
मला कळालं असतं का?
ए अरे जकी,
त्या लेडीजचं काय नाव?
लेडीचं नाव शांता,
मोर बघा.
तिचं नाव?
तिचं आडनाव काय आता? तिचं आडनाव हाय आमच्याच गोत्यातली, पण मला आडनाव नाही की माहिती.
मुलं बाळ होती का रे तुम्हाला?
आय नव्हतं रे, माझं लग्न नव्हतं झालं, आई बापाला एकटाच होतो.
बरं चला किती
तुमचं
कोण वडिलांना घेऊ पहिलं का मी येऊ?
कुणी वडला वडला घ्या, दोन्ही घ्या आधी.
कोणी बेल्ट बेल्ट आहे का?
ए बाबा,
वडील घ्या, वडील.
बेल्ट, कमरेला बेल्ट आहे का?
नाही काढलेलं नाही बेल्ट.
ए बाबा, जाऊ दे त्या म्हाताऱ्याला.
प्रभाव काढून घ्या सगळं.
त्या म्हाताऱ्याचा त्याला तर गेल्या महिन्यातच उडवायचा होता.
त्याला मारून टाकायचा होता का?
हो, ब्लॉकेज.
छातीचं ब्लॉकेज केलं होतं.
केलं ना?
आता का नाही महाराजांच्या नावाने भस्म घेतला म्हणून राहिला तो, नाहीतर तो कुठला राहतोय आतापर्यंत त्याचं सगळं भुईसापाट.
त्यांना सांगा की ऐकू येत नाही, ऐकू येत नाही.
ए आवरे, शंकराचं नाव नको घेऊ, महाराजांचं घे.
हा सांगा अजून. अहो ऐकू येत नाही.
दत्तगुरु दत्तगुरु दत्तगुरु.
तीन.
डोकं टेक ऐकायला येत नाही कमी, ऐकायला कमी येते जरा.
ए महाराजांचं नाव घे, महाराजांच्या शरणात आहे तू.
सांगा त्यांना.
घे नाव, घे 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 नाव, घे घे नाव.
बस बस बस.
माग सारा जागा.
आवर के बाबा, ए बाबा आवर की. अरे ओ आवर के.
आणि प्रभाव कोण तुझा बाप काढायचा काय?
हाय की त्याच्यावर प्रभाव टाकलाय की.
मग चल ते ते काढून घे, चल पाठ दिसून. चल चल उरक लवकर, ते काढून घे. कसं काढायचं बघ तू. टाकायचं कळतं तुला, का- का- काढायचं कळत नाही. ते काढून घे, चल चल लवकर घे काढून ते.
आय.
काय दुखतंय मग? ऐकू येतंय का? काय होतंय आता नेमकं?
तू बी काढ.
काय दुखतंय का कुठं?
गुडघा फक्त चमकते.
चमकतोय का? ए चल रे, घे ती काढून.
काढलं की, काढलं की आता. ए रणके गप, सारखी बोलावती या कशाला बोलावते काय?
ती गो- चमकतोय का अजून?
होय रे बाबा, दम की जरा, मला बी होतोय की त्रास.
आणि मग तो होऊन दे घेऊन झाला तर ते काढून घे, चल घे काढून पाठ दिसून.
ए अय अय अय.
काढतो काढतो. अखंड काढून सगळं बाकी पाच पाच मिनिटाचं, पाच पाच मिनिटाचं काढू.